मला सावती गावा आजच जाते मी
गावा आजच जाते मी बानुच्या गावा.
अग फजिती करीन जाऊन चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग अनाय बानू गे.
Once more, once more.
आजच जाते मी बानुच्या गावा.
अग फजिती करीन जाऊन वाड्यावरी ग, अनाया बानू गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग अनाय बानू गे.
जय शिवराय मित्रांनो, welcome to my YouTube channel S P dot Y T. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला आजच जाते मी बानुच्या गावा ह्या ऑडिओवरती असणार आहे. व्हिडिओ खूप जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही जरा स्किप न करता पूर्ण बघा आणि एडिटिंगसाठी जे काही मटेरियल लागणार आहे ते सगळं मटेरियल आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. टेलिग्राम चॅनलचे लिंकसुद्धा आपण दिलेले आहे, तर टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलला आपण कॅपकट, अलाइट मशीन ही एडिटिंगचे ॲप तिथे प्रोव्हाइड करत असतो, त्यामुळे टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. तर मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूयात.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सर्वात आधी आपल्याला सेक्युर व्ही पी एन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर कनेक्ट ऑप्शनवरती क्लिक करून व्ही पी एन आपल्याला कनेक्ट करून घ्यायचं आहे. सो कनेक्ट करून घेऊया. त्यानंतर साईड क्लिक करून आपल्याला इथे कॅपकट ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून हवा आहे तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर वरती फुल स्क्रीन करून घेऊयात. खालती तुम्हाला रेशोचा ऑप्शन भेटेल, नऊ पॉईंट सहा करून ओके करून घ्यायचं आहे. फोटोवरती क्लिक करून एडिटमध्ये जाऊन क्रॉपमध्ये जाऊन नऊ पॉईंट सहा करून फोटो हवा आहे तसा ॲडजस्ट करून ओके करून घ्यायचा आहे. त्यानंतर फोटो दोन्ही बोटांनी स्क्रीनवरती झूम करून घेऊयात. साईड क्लिक करून ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये बीटमार्क व्हिडिओ दिलेला आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर साईड क्लिक करून घेऊयात. त्यानंतर फोटोवरती क्लिक करून आपला जेवढा बीटमार्क व्हिडिओ आहे तेवढाच फोटोसाठी की टाईम वाढवून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट आपण स्प्लिट करून डिलीट करून घेऊयात. त्यानंतर स्टार्टला यायचं. स्टार्टला आल्याच्यानंतर बीटमार्क व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. खालती तुम्हाला एक्स्ट्रा ऑडिओचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून व्हिडिओ टू ऑडिओ कनेक्ट करून घ्यायचं आहे. पंधरा एफ दिशेपर्यंत झूम करून घेऊयात. त्यानंतर इथे आपल्याला आपली जिथे बीट चेंज होताना दिसेल तिथे यायचं आणि फोटोवरती क्लिक करून फोटोला स्प्लिट करून घ्यायचं आहे. फोटोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही स्प्लिट करून घेऊ शकता. सो टोटल आपल्या सतरा बीट असणार आहेत. तर मित्रांनो, आपलं स्प्लिट करून झालेलं आहे. स्प्लिट करून झाल्याच्यानंतर जस्ट स्टार्टला यायचं आहे. इथे आपण बीटमार्क व्हिडिओच्या खालती इफेक्ट सुद्धा दिलेले आहे, कोणत्या बीटमध्ये कोणत्या इफेक्ट असणार आहे ते. सो अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. त्यानंतर साईड क्लिक करून घेऊयात. ते आपल्याला बीटमार्क व्हिडिओ डिलीट करून घ्यायचा आहे. इफेक्ट मी तुम्हाला पुढे देखील सांगणार आहे कसे ॲड करायचे ते. जस्ट साईड क्लिक करून घेऊयात. दोन नंबर लेअरच्या फोटोवरती क्लिक करूयात. त्यानंतर खालती तुम्हाला रिप्लेसचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून तुम्हाला हवा आहे तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर खालती तुम्हाला इथे एडिटचा ऑप्शन भेटेल. एडिटमध्ये जाऊन क्रॉपमध्ये जाऊन नऊ पॉईंट सहा करून फोटो हवा आहे तसा ॲडजस्ट करून ओके करून घ्यायचा आहे. स्क्रीनवरती ॲडजस्ट करून घेऊयात.
तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला हवे तेवढे फोटो तुम्ही चेंज करून घेऊ शकता रिप्लेस ऑप्शनचा यूज करून. फोटो चेंज केल्याच्यानंतर तुम्हाला एडिटमध्ये जाऊन क्रॉपमध्ये जाऊन नऊ पॉईंट सोळा करून घ्यायचं आहे न विसरता. नऊ पॉईंट सोळा करून झाल्यानंतर फोटोला स्क्रीनवरती फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही रिप्लेस ऑप्शनचा यूज करून तुम्हाला हवा आहे तो फोटो तुम्ही रिप्लेस करून घेऊ शकता. रिप्लेस केल्यानंतर एडिटमध्ये जाऊन नऊ पॉईंट सोळा करून फोटोला स्क्रीनवरती हवा आहे तसा ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो आपलं रिप्लेस करून झालेलं आहे. जस्ट स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्याच्यानंतर एक नंबर लेअरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर स्टार्टला एक आणि एंडला एक की फ्रेम ॲड करून घ्यायचे आहे. स्टार्टला जिथं आपण की फ्रेम दिलेले आहे तिथं फोटोला झूम करून घ्यायचं आहे. मित्रांनो बघू शकता व्हिडिओ ओपन केल्यानंतर आपला फोटो मायनस होताना दिसत आहे. त्यानंतर आता ॲनिमेशन द्यायचे आहे, त्यासाठी आपण आधीचा प्रोजेक्ट ओपन करून घेऊयात. त्यानंतर इथे एक नंबर लेअरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करूयात. इथे तुम्हाला कोणतेही ॲनिमेशन द्यायचे नाही एक नंबर लेअरला. स्क्रीनला थोडं झूम करून घेऊया. त्यानंतर दोन नंबर लेअरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करूयात. इथे कॉम्बोमध्ये तुम्हाला वेव अँड स्लाइड हे ॲनिमेशन भेटेल, त्यावरती क्लिक करून ओके करून घ्यायचे. तर मित्रांनो एक नंबर लेअरच्या फोटोला सोडून बाकी सगळ्या फोटोला तुम्हाला एकच ॲनिमेशन द्यायचे आहे, वेव अँड स्लाइड ही ॲनिमेशन देऊन ओके करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो आपले ॲनिमेशन देऊन झालेले आहे. जस्ट स्टार्टला यायचे. स्टार्टला आल्याच्या नंतर इथे इफेक्टवरती क्लिक करूयात. इफेक्टसुद्धा मी ऑलरेडी ॲड केलेले आहेत. सो एक नंबर लेअरच्या इफेक्टवरती क्लिक करूयात. हा इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये प्रो ऑप्शनमध्ये सुपर लार्जेस्ट स्पॉट म्हणून भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून ओके करून घ्यायचे. त्यानंतर इथे आपल्याला स्टार्टला एक की फ्रेम ॲड करून घ्यायचे. त्यानंतर एंडला एक की फ्रेम ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर खालती तुम्हाला ॲडजस्टचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून घ्यायचे. इथे हे जे अमाऊंट पूर्ण मायनस करून झिरो करून घ्यायचे. त्यानंतर इथे स्टार्टला हे जे अमाऊंट आपल्याला पूर्ण हंड्रेड करून घ्यायचे. सो बघू शकता ओपन केल्यानंतर आपल्या अमाऊंट मायनस होताना दिसेल. जस्ट ओके करून घेऊयात. ह्याचा टाईम आपल्याला झिरो सेकंडपासून दोन सेकंडच्या खालच्या बीटपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. जस्ट ॲडजस्ट करून घेऊया. साईड क्लिक करून त्याचा पुढचा इफेक्ट हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये ग्लोविंग लेन्समध्ये टोटो फ्लेम ह्या नावाने भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून ह्याची स्पीड आपल्याला पस्तीसवरती ठेवून घ्यायची आहे आणि कलर पूर्ण हंड्रेड करून ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याचा टाईम आपल्याला दोन सेकंडच्या बीटपासून तीन सेकंडच्या खालच्या बीटपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं. साईड क्लिक करून त्याच्या पुढचा इफेक्ट त्यावरती क्लिक करा. त्यानंतर रिप्लेस ऑप्शनमध्ये हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये ग्लोविंग लेन्समध्ये टेक्नॉलॉजी थ्री ह्या नावाने भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून स्पीड आपल्याला तेहतीसवरती ठेवून ओके करून घ्यायचं आहे. ह्याचा टाईम आपल्याला चार सेकंडच्या खालच्या बीटपासून सात सेकंडच्या पुढची जी बीट आहे तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर साईड क्लिक करून त्याच्या पुढचा इफेक्ट त्यावरती क्लिक करूयात. हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये ग्लोविंग लेन्समध्ये लाइटिंग बाउंड ह्या नावाने भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून जी स्पीड पस्तीसवरती वरती गट त्रेचाळीसवरती ठेवूयात. त्यानंतर साईज अठ्ठेचाळीस आणि कलर तुम्हाला हवा आहे तसं चेंज करून घेऊन ओके करून घ्यायचं आहे. ह्याचा टायमिंग आपल्याला आठ सेकंडच्या पुढचा डॉट आहे त्या त्याच्या खालची बीट आहे तिथपासून आठ नऊ सेकंडच्या पुढचा डॉट आहे तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्याच्या पुढचा इफेक्ट तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये ग्लोविंग लेन्समध्ये टेक्नॉलॉजी टू ह्या नावाने भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून स्पीड तेहतीसवरती ठेवूया, साईज पन्नासवरती ठेवून कलर फुल करून ओके करून घ्यायचं आहे. ह्याचा टायमिंग तुम्हाला नऊ सेकंडच्या पुढचा डॉट आहे तिथपासून अकरा सेकंडच्या पुढचा डॉट आहे तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर साईड क्लिक करून त्याच्या पुढचा इफेक्ट त्यावरती क्लिक केल्यानंतर हा सुद्धा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये स्ट्रोक ऑप्शनमध्ये ऑप्टिकल स्कॅन म्हणून भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून साईज अठ्ठेचाळीस तुम्हाला रेंज अष्ट्या अठ्ठ्याऐंशीवरती ठेवून घ्यायचे आहे. ट्विस्ट सत्तरवरती ठेवून घेऊयात. त्यानंतर कलर हवा आहे तसा चेंज करून ओके करून घ्यायचा आहे. ह्याचा टाईम तुम्हाला अकरा सेकंडच्या पुढच्या डॉटपासून बारा सेकंडच्या पुढचा डॉट आहे तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. सो ॲडजस्ट करून साईड क्लिक करून घ्या. त्याच्या पुढचा इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये नाईट क्लबमध्ये स्पीड फेकर ह्या नावाने भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून ॲडजस्ट तुम्हाला हवा आहे तसं चेंज करून घ्यायचं आहे. त्यानंतर ओके करून घेऊयात. त्याचा टायमिंग तुम्हाला बारा सेकंडच्या पुढच्या डॉटपासून तेरा सेकंडच्या पुढचा डॉट आहे तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर साईड क्लिक करून त्याच्या पुढचा इफेक्ट त्यावरती क्लिक करूयात. हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये ग्लोविंग लाईन्समध्ये मेकॅनिकल ह्या नावाने भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून स्पीड चौतीस, व्हर्टिकल चाळीस, साईज एक्केचा कलर एकसष्टवरती ठेवून ह्याचा टायमिंग तुम्हाला चौदा सेकंडच्या पुढच्या डॉटपासून व्हिडिओच्या एंडपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो इथे आपल्याला स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्याच्यानंतर स्क्रीनला थोडं झूम करून घेऊयात. इथे तुम्हाला हा इफेक्ट दिसत आहे. हा इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये नाईट क्लबमध्ये व्हाईट फ्लॅश या नावाने भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून ह्याची स्पीड आपल्याला बत्तीसवरती ठेवून ओके करून घ्यायची. त्यानंतर हा इफेक्ट तुम्हाला प्रत्येक स्प्लिट ऑप्शनच्या खालती ॲड करून घ्यायचे आहे. सो इफेक्टवरती क्लिक करूया. त्यानंतर कॉपी लेअर करून घ्यायचं आहे. त्यानंतर लॉंग प्रेस करून तुम्हाला प्रत्येक स्प्लिट ऑप्शनच्या खालती ह्याला ॲड करून घ्यायचं आहे. त्याच इफेक्टवरती पुन्हा क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कॉपी लेअर करून त्याच्या पुढच्या स्प्लिट ऑप्शनच्या खालती ॲड करून घ्यायचं आहे. सो अशा प्रकारे प्रत्येक स्प्लिट ऑप्शनच्या खालती तुम्हाला हा इफेक्ट द्यायचा आहे. बरोबर सेंटरला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवे तसं तुम्ही दोन्ही साईडून कमी जास्त करून घेऊ शकता. सो ॲडजस्ट करून घेऊयात आपण. ओके, तर मित्रांनो आपला हा इफेक्टसुद्धा ॲड करून झालेला आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ एडिट करून झालेला आहे. याला एक्सपोर्ट करण्यासाठी वरती जो बाण दिसतोय त्यावरती क्लिक करून एक्सपोर्टिंग करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.